नमस्कार, welcome back to my channel. आता रेंज कलेक्शन इतकं सुंदर असणार आहे याचं, एकदम trendy collection, wow collection, colour सुद्धा खूप सुंदर असणार आहे. रेंज सुद्धा सर्व ताईंना परवडणारी असणार आहे. न्यू कलेक्शन असणार आहे. आता लग्न सराई सुरू होणार आहेत किंवा झालेले आहेत, त्यासाठी नवीन नवीन कलेक्शन हवे आहेत आणि बजेटमध्ये सुद्धा असंच एक छानसं कलेक्शन आज घेऊन आली आहे त्यासाठी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स पाहायला मिळणार, भरपूर असे ऑफर्स चॅनलवर ते सुद्धा बघायला मिळणार. साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. सहा ते सात दिवसामध्ये साडी घरपोच डिलिव्हर्ड होतो. स्क्रीनवर इथे नंबर देते आहे, जी पण साडी हवी आहे व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून पाठवायची आणि जो नंबर बघू शकता एकदम न्यू लेटेस्ट आहे. आणि काही ताईंचं म्हणणं असं होते की ताई आम्हाला त्याच त्याच बुट्ट्या कोयरीच्या साड्या घालून आता मात्र कंटाळा आला आहे, तर काहीतरी नवीन व्हेरायटी हवी आहे, कलर कॉम्बिनेशन सुद्धा नवीन हवी आहे. तर बघा पेट्रोलियम ब्लू कलर सारखा कलर असणार आहे, इतका सुंदर कलर आहे. एक पीस मी तुम्हाला नेहमी प्रमाणात ओपन करून दाखवणारच आहे. पदर बघा सिरोस्कीनी भरीव पदर आहे. काठाला बघा इतकी सुंदर डिझाईन आहे, पूर्ण स्टोन आहे. पदर इथे पूर्ण प्युअर सिरोस्कीनी इथे भरीव आहे. त्यानंतर इथे बुट्टे बघा साडीला इतके सुंदर आहे आणि जे काठ असणार आहे ते साडीला ते एकदम न्यू आणि खूप सुंदर असणार आहे. बघा हटके असणार आहे, एकतर काठ पूर्ण सिरोस्कीनी भरीव असणार आहे, त्यामुळे लुक खूप सुंदर येणार आहे. नाईटला घाला, डे ला घाला, तुम्ही साडी खूप छान दिसणार आहे. बुट्टे सुद्धा खूप सुंदर आहे. काठ बघा इथे सुद्धा सिरोस्कीचा वर्क दिलेला आहे, त्यामुळे साडी तुमची खूपच सुंदर असणार आहे. कलर इथे खूप छान आहे, ऑल ओव्हर भरीव साडी असणार आहे तुमची. त्वचेचा भाग सुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा इथे असणार आहे ब्लाऊज, पूर्ण डॉटची डिझाईन केलेली आहे, बॉर्डर इथे दिलेली आहे. आणि कलर म्हणाल तर एकदम न्यू कलर असणार आहे हा. आणि रेंज आता जर तुम्ही म्हणाल ताई आतापर्यंत तुम्ही रेंज नाही सांगितली तर तेराशे पन्नास रुपयाला साडी तुम्हाला लागणार नाही आहे, फ्री शिपिंग असणार आहे.
मात्र
तेराशे पन्नास रुपयाला साडी पार्टीवेअर साडी असणार आहे, खूप सुंदर, डेला छान लुक देणारी साडी आहे. तीन कलरची इथे मॅचिंग असणार आहे, कारण जेवढं standard pattern, new pattern, rich look pattern असतो त्याचे कलर सिलेक्टेड असतात, कॉमन कलर येत नाही. आणि साडी बघा किती सुंदर आहे. हा सुद्धा कलर बघा इतका लय भारी कलर आहे, एकदम न्यू कलर असणार आहे, गाजरी कलर मध्ये येणार आहे आपला, एकदम फॅन्सी न्यू इंग्लिश कलरचे, म्हणजे सिल्क सिल्कची साडी तर तुमची असणार आहे, पण त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश कलरची मॅचिंग असणार आहे.
हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे बघा. इथे बुट्टे पूर्ण भरीव आहे, पदर भरीव आहे, जी की एक साडी मी तुम्हाला ओपन आणि लांबी रुंदीला फुल साईज साडी असणार आहे. खाली इथे बघा काठाला ही डिझाईन येणार आहे इथे. त्यानंतर हा सुद्धा कलर बघा इतकं सुंदर आहे, पिस्ता कलर आहे, फुल साईज साडी असणार आहे लांबी रुंदीला आणि हा सुद्धा कलर खूप छान दिसणार आहे. आजचं कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका आणि साड्या कशा बुक करायच्या ते सुद्धा सांगितलेलं. तर चला भेटूया पुन्हा एका छान साडीचा न्यू कलेक्शन मध्ये, तेव्हापर्यंत बाय.